नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, देवकी वहिनी ते आले होते इकडं. तर आपण इथं औषध मारलंय, तर ते आता मस्त पिवळं पिवळं झालं, म्हणजे जळालंय सगळीकडं. काय म्हणते?
याला म्हटलं जा मामी.
<laughs> हे बघ, साई पण आलेला, पेरू खाऊ राहिलं. काय खातोय साई?
पेरू दाखव ना.
दाखव पेरू.
दाखव.
गुलाबी गुलाबी मधून निघतो तोच पेरू खाऊ राहिला. आधी एक अजून घेतला ना तू?
हं.
होय. हे देवकी वहिनीने एक गोल्याला घेतला. याच्यावरून एक लहान आहे देवकी वहिनीचा मुलगा घरी छोटासा. तर ते आलं तर गवत घ्यायला, बांधाचं गवत कापून न्यायचं. आणि मी पण चालले घास कापायला. वातावरण थोडंसं हे झालंय, म्हणजे पाऊस येईल असं, पाळ येईल असं वाटतं. ते आलंच देवकी वहिनी आलं.
तुम्हाला काय करायचं, यायचं का नाही?
पुढं
ते घास कापायला जायचं का?
जायचं ना, चालतंय का?
आम्ही इकडूनच कापू ना आता बाग. हा.
हा कापिते का? अरे चला चला.
चालेल ना मला तसं. हं?
तिकडं आले असतं तरी चाललं असतं.
तिकडं बांध नाही ना?
पण तो तिकडचं मग तो वरचा आहे ना, तो घासाच्या वरचा तो काप आला इकडून.
आहे का? आला पाऊस, आला पाऊस आला. मी म्हटलं हे जर निब्बर कांडी होतं म्हणून. तुम्ही घरी जा वहिनी.
कोणते?
हा.
<laughs> जाऊ दे आता, कापूनच घेते आपण परत गावातच.
पाऊस नाही आमच्या इथे. हा, वल्ला नाही होत का?
नाही जाऊ दे.
बनवलं होतं मग.
नाही होणार,
आलाय पाहिजे.
पाळ आहे ते नुसतं येऊन आणि लगेच जाईल.
हा का? मी कापू काय तो?
आलं. हा कापा कापा.
हा,
आम्हाला आज गावात पण जायचंय. श्रावण सोमवार आहे आज पहिला आपला. तर तुम्हाला सगळ्यांना श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा द्यावं देवकी वहिनी शुभेच्छा सगळ्यांना.
सुविधा सुविधा.
<laughs> हा
धन्यवाद धन्यवाद.
साई दे रे चांगला मामीला शुभेच्छा.
श्रावण सोमवारच्या.
ए पाऊस
आज उपवास आहे.
मामीला शुभेच्छा दे ना.
पाऊस उडाल.
हा.
हे बघा, भवानीचं मंदिर पण येतं जवळच.
ए, जा रे, पाऊस आहे आता.
पण आपण वावरात आलो आणि लगेच पाऊस आला. इतके वेळ पाऊस नव्हता.
तू येईल नाही का? कळा नाही.
हा. पण पाऊस आला तरी पण मग.
कवर नाही. मी तेच म्हटलं, हे बाबा बांधाचं जरा म्हटलं ते. बाई, तुझ्या हातात कापायचं
हा
त्याचा अजून तर घ्यावं लागल.
हा, आजच घ्यावं लागेल. उद्या नागपंचमी ना.
हा.
हा. उद्या
काय गं बाई, मोठं झालं, मोठं आहे रे बाबा. तो गेला पार.
काय म्हणतो साई?
एक दादा राहिली बाळा.
खाल्ला ना एक तू, नाही दोन खा, दुसरा खाऊ राहिला तू.
दुसरा.
<laughs> दुसरा खातोय.
नाही नाही, दुसरा खातो.
हा ना.
तो एक खाल्ला.
हा,
दुसरा नाही.
गोल्याला घेतला तो पण दे म्हणतो का?
हा, खरंच बोललं ना मामी, तो म्हणाल ना. होय, तो अभि सकाळी मी तेव्हाच म्हणलं मामीकडे जायचंय.
<laughs> हा. <laughs>
चल चल. ए मम्मी दिंडी दिंडी, मामी दिंडी, ते झेंडा इथं.
बघ देवकी वहिनीने गवत घास पण कापून घेतला थोडा एक वाफावर, आणि तिकडे गवत पण कापलं. हे बघा मला पण मदत केली थोडीशी इकडे कापायला. एवढं कापून झालंय. काल सकाळी दोन वाफे वरती कापेल होते आणि इकडे खाली एवढं कापलं, पूर्ण सापच होऊन गेली एवढी बाजू. चाललंय का देवकी वहिनी? उचलून देऊ का?
मग
<laughs> तर आम्हाला हां मंदिरात जायचं आम्हाला आता आवरून, त्याच्यामुळे लवकर घास कापून घेतला.
मंदिरात जायचं ना आता. दोन्ही हात धरावं लागल.
नाही धरायला लागणार, धरा. मी हां
वहिनी हे तुटेल का?
जमल का?
मग बस थोडा.
एक हात. बाय.
Bye bye.
चला भेटू थोड्या वेळाने परत.
हो, आता मस्त मंदिरात कडू आता.
हा मंदिरात आज आमच्या गावचं मंदिर दाखवतो तुम्हाला बरं का देवकी.
वहिनी खुरपण आहे ना घरी. हे एक राहू दे, एक नाही ते. हा,
असं म्हणा आज गावचं मंदिर दाखवतो तुम्हाला सगळ्यांना.
आज आमच्या गावचे मंदिर दाखवायचं आहे तुम्हाला.
जायचंच आज.
आता थोड्या वेळानं जायचंय मंदिरात.
हम्म. खुरपं कशाला घेते घरी? इकडंच ठेवते ना.
नका ना, ते मला नाही दिले का?
ते तुमचं दिलं ते तिथंच आहे मग.
नाही ना, वाकडा आहे का?
अहो हे माझं हे वापरायचं, ते तिथंच राहिलं.
हा हा, मग काय करायचं बघा. ते बी चांगलं आहे, राहू दे. हेच नाही वहिनी, ते चांगलं आहे, राहू दे ते.
हा
हेच नाही घरी.
नाही हो, हे माझ्या हातात बसेल ना कापायला.
हो का मग मी
हा तुम्ही इकडून जाणार आहे का?
हा असं जाते.
इथून तुमचं घर दाखवते. हे बघा, हे दिसतंय का झाड वगैरे, ते देवकी वहिनी त्यांचं घर आहे. हे बघा दाखवलं बरं का देवकी वहिनी. काढलं ना अगरबत्ती लावलं ना. अंधार आहे ना त्याच्यामुळे एवढं उजाड नाही.
दिसेना का समोरचं घ्या. हा, पाय पड दीदी का दादा आहे?
तर मंदिरात आलो आणि लगेच पूजा वगैरे करायला घेतली. तर मंदिरामध्ये आधी पण गर्दी होती आणि आम्ही आलो तेव्हा पण गर्दी होतं, त्यामुळे आम्हाला बाहेर बसावं लागलं. तर आज मंदिरामध्ये एवढा धूर वगैरे नाही, एकदम स्पष्ट दिसत आहे. तर मी पूजा करून घेतली, माझ्यानंतर देवकी वहिनी पण करणारच आहे पूजा. आणि आज आम्ही पायी पायीच आलो घरापासून आणि मंदिरापर्यंत.
आम्हाला सोडवायला कोणीच नव्हतं, त्यामुळे मग आम्ही दोघी पायी पायीच मंदिरापर्यंत आलो. आणि माझ्यासोबत आरती करायला एक आजीबाई पण होत्या. आम्ही नंतर देवकीवहिनीसोबत पण एक आजीबाई होत्या. नंतर आम्ही आरती वगैरे पण घेतली आणि मग घरी आलो, कारण की संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे आरती तरी घ्यावंच लागणार.
हवा नाही तरी पेटत नाही. तिथं अशोक सुंदरी, तिथं कार्तिक स्वामी.
तर हे बघा, माझ्यानंतर देवकी वहिनींनी पूजा केली. तर मंदिरात आमच्या बसायला दोनच जणांना जागा असते. बाहेर भरपूर मोकळं मंदिर आहे, पण जिथे देवाचं स्थान आहे तिथे हे छोटीशी जागा आहे, त्यामुळे बसायला दोघांना जागा असते. तर देवकी वहिनींसोबत पण आजीबाई होत्या, तर त्या पण आजीबाई समजून सांगत होत्या कशी पूजा वगैरे करायची, तर तसं बघून बघून देवकी वहिनी करत होत्या.
बेल ठेवा ना आधी पिंड्यावर. बेल आणले का तुम्ही?
तर हे बघा, इथं शिवाजी महाराजांचं पण दर्शन घेतलं आणि पाऊस पण चालू होता. तर महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर चेहऱ्यावर जो आनंद असतो तो वेगळाच असतो.
या.
हे बघा, आलो आता आम्ही मंदिरात जाऊन आणि मंदिरामध्ये गर्दी होती, त्यामुळे काय मी एवढा व्हिडिओ शूट केला नाही. पण म्हटलं चला जाता जाता सांगावं. आता देवकी वहिनी कधी भेटतं काय माहिती. <laughs> परत भेटणारच सोमवारी भेटशील ना?
हो, सोमवारी नाही तर गुरुवारी.
हां, गुरुवारी मग भेटू आम्ही.
गुरुवारी आणि शिर्डीला जायचंय.
<laughs> हां, श्रावणमध्ये आता फिरूनच घेऊ.